चेक नाही केली असं आहे हो.
मागून घेतोय पाचशे पण मागून घेतोय.
पाचशेचा बिल, पाचशे ठीक आहे, चला.
भाडा ना भाडा गाडी हिनी पिशवी पिशवी आणली ना, पिशवी बघा कसं पेटी खाली पैसे ठेवले.
अरे मग पेटी खाली नाही, पेटी खाली गेले.
हा कसं पैसे लपून. हो आवडलं का?
नाही नाही
हा मला पण ना आवडली.
आवडलं आवडलं.
आवडलं नक्की. नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आता जस्ट मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, दिवाबत्ती देवपूजा झालेली आहे आणि चहा प्यायला बसलो आहे. चहा तर बहुतेक संपला आहे. आणि आज डब्याला काय दिले, कारल्याची भाजी. तर पहिले मला कारल्याची भाजी आवडत नव्हती, पण जेव्हापासून मी व्हेजिटेरियन झालो, पूर्ण मच्छी मटण सर्व बंद केलं आहे, तर तेव्हापासून मला सर्व भाज्या आवडायला लागले आहेत. आणि आज रक्षाबंधनसुद्धा आहे स्पेशल. पण सर्वप्रथम मी जाणार आहे जॉबवर, कारण की आज मला सुट्टी नाही आहे. आणि आमची आज आमच्या मामांची लाडकी बहीण आज किती पैसे पै गोळा करून येणार?
नाही जाणार नाही.
हा नाही जाणार आज का? नाही तर ती बोलते नाही जाणार. आणि संध्याकाळी दीदी बोलत होती का, बोलते कधी येशील बोलते. तर मी बोललो कामावरून मला सात वाजतातच बोललो, ट्रॉफिक वगैरे लागली तर मला टाईमच होईल. बोललो एक काम करतो संध्याकाळी ते मस्त संध्याकाळी जेवून जा. तर बघू आता तिला संध्याकाळी बोलवलं आहे. तर आजचा रक्षाबंधनचा दिवस मी इथून जाणार आता कामावर, पण कामावर मला ब्लॉग कंटिन्यू करता येणार नाही, कारण की तिथे व्हिडिओ वगैरे करण्यासाठी अलाव नाही आहे. तरी पण करायला भेटली तर थोडीफार तिथला एरिया मी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि चला आता नाश्ता खात करतोय आणि निघतोय जॉबवर. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर निघतोय कामावर आणि संध्याकाळी आता परत आलो तर मग आपला ब्लॉग कंटिन्यू होईल मित्रांनो. रात्रभर लाईट्स नाही ते. चलो अरे चावी किधर रखा हमने? हां चला तरी घेतो. आपली रिक्षा इकडं उभी आहे, तर मनीष आणि मी जाणार.
दोन दिवस झाले जाम तब्येत डाऊन झालेली आहे. कारण की तर काल तर हौसच झाली माझ्या मित्रांनो. सर्दी नाही पण खोकला झालेला आहे, खोकल्यामुळे जाम डोका वगैरे दुखत होता. आणि काल होता संडे, संध्याकाळी मी कामावरून आलो आणि डॉक्टर कोणच नाही सर, का सर्व गेलेले आणि मला उशीर झाला ना, कारण की संध्याकाळच्या टायमाला संडेच्या दिवशी नसतात. तर पहिले मी गोळी घेतली टॅबलेट, तेव्हा मला थोडा फरक पडला. आता निघतो कामावर, नाही तर माझी आज हिंमतच नव्हती. काल पण पूर्ण कामावर दिवस गेला. आणि आज कामावर जो आम्ही जिथे कामाला आहोत फार्म हाऊसला, मोठा फार्म हाऊस आहे, तर तिथे ज्या फार्म हाऊसचं ओपनिंग आहे आज, तर त्यामुळं आज नाही तर सुट्टीच घेतली असती बहुतेक. तर पण काय करणार, लाडकी बहीण येणार आहे. तर चला मित्रांनो जाऊ. तर आपण आता आलो वांगणेश्वराच्या दर्शनासाठी मित्रांनो. तर प्राचीन मंदिर आहे आणि याच्या परिसरात दोन पाण्याचे कुंड आहेत, ते पण प्राचीन आहेत आणि तिथे बारा महिने पाणी असतो. तर तुम्हाला दाखवतो मी, चला पुढे. तर मंदिराच्या समोरच्या बाजूला हा एक पाण्याचा टाका आहे
दोन आहेत बघ, मोठा इकडे
आणि या बाजूला मोठा आहे.
आणि तिकडे जास्त कुठे.
हा मोठा आहे आणि त्या बाजूला येतो छोटा आहे आणि समोरच मंदिर आहे. तर मंदिराचं बांधकाम पाहू शकता तुम्ही, एकदम असं वाटतंय का मस्जिद, पण ॲक्च्युली हा महादेवाचं मंदिर आहे. खूप पूर्वीपासूनचं हा मंदिर आहे. तर आम्ही नेहमी श्रावण महिन्यात इकडे येतोच, तर आज आलोय. चला.
नाही बा मोठा बाबा माझे असेल वाटी एक आले म्हणलं. अगं हे दारात.
असं नाही, असं हात असा नाही घालत.
किती वाजले असतील? सात झाले.
तर आमची मंडळी निघाले महादेवाचं दर्शन घेऊन. प्रवीण पडेल, सुनील पवार, राजेश पवार. आणि असं चालल्या ना असं का हे दोन दोघं जण याचं बॉडीगार्ड आहे ना सुनील पवार पुढं, म्हणजे आम्ही त्याच्या पाठी आलतो दर्शनामध्ये, दर्शनासाठी.
तर सांग पुढच्या हप्त्यात राजा
रॉयल एंट्री होती बाईची.
राजा आहे सांग पुढच्या हप्त्यात इकडे मागच्या राजा
<coughs> प्रबलगडाच्या पायथ्याशी पनवेलमध्येच असलेला वांगणी गाव आणि वांगणी गावाच्या थोडाच बाजूला वांगणेश्वराचं मंदिर आणि इकडे शील आश्रम मोठा.
अरे वाचल्याला तो सांग याला का हप्ते राजा सांग. राजा पुढच्या हप्ते काय टाकले का बघायला?
<laughs> तर आता परत निघतोय घरच्या प्रवासाला मित्रांनो. तर मंदिरामध्ये तुम्ही बघितलं असालच का प्राचीन मूर्ती आहेत त्या ज्या मी दाखवल्या, प्राचीन मूर्ती आहेत त्या खूपच प्राचीन आहेत.
चिडू नको रे तू, काय
आणि मंदिरासमोर दोन पाण्याचे टाके पण आहेत आणि खूपच मस्त वाटलं. महादेवाचं दर्शन याही सोमवारी झालेलं आहे. आणि आता आम्ही निघतोय घरी आणि घरी आमची लाडक्या बहिणीचं दर्शन घ्यायला लागतील. लाडकी बहीण आता येईल. चला तर रक्षाबंधनचा दिवस आहे. आपली धन्नो प्रायव्हेट रिक्षा केलेली आहे.
राजाला अध्यक्ष असे म्हणजे परवा
बच्चन चलो बाय बाय करा, जा मग.
लाईक करा.
ठीक आहे, चलो लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. धक्का मारायला लागेल हो. तर चला मी पण कपडे वगैरे घालून तयार झालेले आहे आणि बहिणीला झाले घाई, कारण की तिला अजून सुकापूरला पण जायचं आहे. कोणाच्याच राखी बांधली नाही, पहिले इकडं झाली ती. आणि मग आता जाऊया बाहेर. आणि तिच्यासाठी मी घेतलाय गिफ्ट, तिला माहीत नाही गिफ्ट घेतलाय तिला, तिला नंतर देऊ आपण. चला पहिले आपण राखी बांधून घेऊ, राखी बांधून घेऊ. झाली तयारी? बाबा पाठी तो होता,
पाठ
पाठ कुठे आहे?
पाठ होय. तो पण तिथं शेता आपल्या मंदिराच्या त्या बाजूला. अंगठी घालायला विसरलो होतो ना.
पाटिंग पाटिंग.
अंगठी घालायला विसरलो.
काय कितीला?
असं ना जरा
राखी का? सत्तर सांगितलेली, साठ झाली.
मस्त ना, नॉर्मल साधे राखी पण पन्नास रुपये.
पनवेलला नाही भेटणार,
ए खोलू नको ना.
पनवेलला नाही भेटणार. आता माती
ही ओळखी घेतली ना पण तुम्ही दीडशे रुपये लावतील डायरेक्ट नवीन माणसाला.
काय करतोय? हा,
ऑनलाईन दीडशे रुपयाचे वर आहे.
हा, मग तेच ना.
जाऊ दे, त्यांचा मित्र आहे म्हणून.
टायमावर घ्यायला गेलो.
तुमची सर सगळी गेली काय येऊन मग?
पुढच्या वर्षी सांगू.
तुझ्या तुझ्या कोणी कोणी बांधली सांग मला.
मस्त वाटत.
स्पायडर स्पायडरमॅन कोणी बांधली?
गौरी दिदी, पियुषा आत्या,
मी बघत होतो साईटवर ऑफिशियल दोनशे वीस रुपयाला
हो. आणि ह्यो मोटू पतलू?
दोनशे दहा रुपये, दोनशे दहा.
मग ते काय एवढं महाग घेऊन हेच नाही.
सोनू आत्या,
मग मी काय केलं,
आणि ही?
ही
हा,
कप मागवले ऑनलाईन कप.
मोठी आत्या,
आणि ही?
चहाचे त्याच्यावर मस्त होता
गौरी दिदी,
आणि ही
रक्षाबंधन.
ही असलीच आहे यातली, पण मला
तिथे भाव
कोणी बांधली पण ती ती नावावली कोणी बांधली?
धागा घेतला.
गौरीने.
गोली गौरी दिदी.
गौरी
ती पण मस्त आहे नावाची.
पहिली इथंच आली काय?
मग आता इथंच आलो, इकडून तिकडं जाईन. भाऊ अजून आला नसेल ना.
एक एक बहीण येऊन गेली, मी कामावर होतो तर ती राखी ठेवून गेले.
ते पण साडेसात नंतर बोलले ना तू ये ते पण बोलतो साडेसात नंतर ये.
तर आता दिदीच बांधील तिची पण राखी.
आणि इकडे पण हे बोलले संध्याकाळी येतो.
मला नव्हती सुट्टी
मग आता करू काय लवकर येऊन असं झालं.
कामावर.
त्यांच्या साहेबाची पूजा होती आज. परत पैसे टाकायला लागतील. असं कसं परत पैसे टाक.
असे दे माझं
माझ्याकडे नाही पाचशे, मला काय दिलं
गप ना, बोलतो का ना तू परत परत सांगतो ना.
नाही मी बोलणार का मागाशी कसं मला चिडवलेली.
का बोला काय चिडवलेली?
आता सगळ्यांचा त्रास संपला.
मागाची आणाची राखी दाखवायची आणली.
प्लीज.
तुमच्यामुळे तर राखीला पण चालला राहिला.
मी ऑलरेडी खूप त्रास दिलाय त्यांना. माझ्यामुळे आणखी दडपण नको.
आम्ही पाचशे दे पुष्कर जाऊ दे का
मम्मी कधी तुझ्या खिशातून का
त्या ठेवले.
जातो मी.
ओके का?
दाखव जरा जवळून दाखव राखी आणली एवढी मागाची. Harshal Pawar man from Belivali. Harshal Pawar blog तरी टाकाचा. हा,
एवढं लाईट नाही असं ब्लॉग ब्लॉग पाचशे पुढे ठेवलं मग
आता ते राग करतोय का? राग करतोय, चालूच ठेव.
त्यांच्या
Okay. This is special.
Close-up घे, क्लोजअप घे.
Gold, golden rings.
तू जो मला फोटो दाखवलेला त्यात मोठे वाटत होते पण जाम.
बघितलं काय काय बघितलं ना?
त्यात मोठे वाटत होते जाम.
बघ तुला असं माहित. आधीच खोलून बघितलं. बघा रेड कलर असतील बघ.
लागल त्यांच्या पायाला.
बघा डायमंड सारखं थोडा. हे बघ दाखव.
कसं वाटलं?
बघ हे बघ.
छान आहे,
आ, दिसत नाही ना, हे दाखविला.
मस्त आहे. Thank you.
दाखव आता बघू.
हा, हा,
आवडलं का?
माझं.
हा, मला पण ना आवडली.
नाही. आवडलं आवडलं.
आवडलं नक्की. चला तर फायनल रक्षाबंधन झालेलं आहे मित्रांनो.
फायनली मी चाललो आता तिकडं.
तुम्ही नाही बोललो मग तिला.
अगोदर आधी घाम फुटलाय, काय चहा
थांबा, कसला कुठला आहे? दे बाबा, बाबा घ्या तुम्ही, मी फिरवीते मला.
सगळा अंगात निघत यायच्या.
इथे, इथं.
आई.
अरे आला मधीन तू.
जाऊ दे. शूटिंग चालू आहे.
केला वाटवला व्हिडिओचा.
तो येतोच, तो तो मध्येच येतोच.
सवय नाही रे आम्हाला ब्लॉगिंगची अशी.
काय आणलाय? बिकानेरची खिचडी.
काय बर्फी?
ए नानिया.
स्वीट ना.
ये नानिया ये.
मण्याच्या बांधली का?
मण्याच्या बांधली, काल्याच्या बांधली.
विशाल प्रीतम राजेश. हे फोन आला बघ, विशाल कोणाचा आहे?
त्या विशालनी माझी व्हिडिओ केली नाही. माझा व्लॉग चालू होता, बहिणीने राखी बांधली, ती चिडली, ते दाखवायला आता बघतो बरं कशी झाली व्हिडिओ. व्हिडिओ बघायला गेलो तर व्हिडिओ काहीच झाली नाही.
बरं झालं नाही तर हा, मला ते
लय खुश झाले. मगाशी अशी पिसरलेली ना, मस्त पॉइंट झालेला मला आज व्हिडिओसाठी.
खाऊ.
पण काय शे.
आम रात्री आमच्या पण
माझ्या राखी वगैरे बांधली, सर्व केला आणि तिच्या राखी बांधण्याच्या वेळेला व्हिडिओच ना झाली.
आज तुमचा पेज आहे का खाली? खाली लाईट होती.
लाईट आहे.
आहे.
आहे होती.
तुला काय असं काय कपडे घातले? हा, रक्षाबंधन आहे, बहिणीने कसं कपडे घालायला पाहिजे हे असं. हे बघा, एक भाऊस आलाय, किशन बंडल घेऊन फिरतो नेहमी दरवर्षी रक्षाबंधनला.
तिकडं घेतो, फॅन नको बंद करायला.
मागाशी चिडलेली ती, पण आता मी चिडले का माझी व्हिडिओच झाली नाही.
हर्षदा उठवतो. ए, आता तिकडं बस मी खुर्चीत, त्यांना तिथं बसवतो.
व्हिडिओ झाली नाही. जा, व्हिडिओच ना झाली.
माचीस घे, माचीस.
डायरेक्ट मारे ना तुला. हा, तुला परत चिडवीन मी, व्हिडिओ घेईन तुझी.
मी काय
चांगलं नव्हतं ना, बोलायला नको.
नाही, पण नाही चांगले वाटले मला, नाही आवडले.
गुलाबजाम.
माझा ऐकायचं कधी.
भावना गरम पाणी करून दे.
काय
समजलं?
इथे कुठं गरम पाणी करून दे.
मग आहे ना, सर्व सर्व सेवा आहे.
काय केटल आहे का?
हा, केटल एक घेऊन ठेवलं.
केटल आहे का? हा, मग
गरम पिता का तुम्ही? तुम्ही पिता का गरम घेऊन ठेवले पण पाणी पिता का गरम?
नाही, तो मॅगी करायला, अंडी उकडायला. रात्री भूक लागली हो.
तुझ्या सगळ्यांना लाडका भाऊस आहे हो. सगळ्या बहिणींचा लाडका भाऊस.
लाडका पण त्याने काय.
डायरेक्ट बंडल ठेवतो टाटा.
काय
काय करता आम-
एवढं नको, थोडं दे.
काय काय?
अरे नाही.
अरे घ्या.
मी चॉकलेट दे ना.
शुगर झाली.
चॉकलेट.
ते चॉकलेट नाही, ते बघ.
काय किती चॉकलेट खाणार?
स्टिक आहे बघ, स्टिक चॉकलेट.
हे घे, मी देते.
चॉकलेट किती खाल्ले असेल आजपासून?
ध्रुवी, तुला?
कशाला?
तुम्ही मागवले का ऑनलाईन?
एक मिनिट थांब.
कसे काय भेटले शॉप?
काहीतरी ओळख, कोणाची तरी ओळखी.
तुम्हाला पाहिजे का?
नाही, मी मला वाटलं याच्यावर पेपर आहे का वर?
भाऊ.
हम्म, पेपर आहे वर, तो काढला नाही ना हर्षल, म्हणून मी बरं असं का स्क्रॅच का दिसतात, हे काढले नाहीत.
हा, पेपर काढायचा होता.
पेपर असतंय.
कसं का?
असं का दिसतंय? नाव व्यवस्थित का नाही दिसत?
नाही, पुढच्या वर्षी तुझ्याकडे ऑर्डर देऊ आम्ही.
ते घरी बनवलेत का?
मी बघितलं होतं.
तेव्हा अजून व्हरायटी देतील आता. नाही नाही, घरी.
त्यांच्या ओळखीवर गेलं त्यांनी.
आम्ही तीन चार आहेत.
मी बघितलं होतं ऑनलाईन.
मग का नाही?
दोनशे वीस रुपयाला एक.
ओ.
ऑनलाईन- ऑनलाईन फरकच आहे.
ऑनलाईन जाम मागे.
मी पण बघितलं.
कोण आहे?
शंकर अण्णा.
पाय पड, चाल पाय पड.
वाह, वाह. खाशील का माझा?
फोटो काढ आमचा.
माझं आहे.
मजा आहे तिची मजा आहे आज.
घे घे घे.
तिने पिशवी पिशवी आणली ना, पिशवी बघा कसं पेटी खाली पैसे ठेवले.
अरे मग पेटी खाली ना, ते पेटी खाली गेले.
हा, कसं पैसे लपून लपून नेतोय.
लपवायचं काय काय? नंतर शेवटला दाखवीन किती जमलेत बस.
हा, दाखव.
व्हिडिओ मध्ये.
ए मा मग ते व्हिडिओ मध्ये टाकणार रे बहीण बाबा.
हे पहिले पैसे काढतोय.
नाद नाही.
काय पन्नास?
पन्नास नाही.
पन्नास फक्त.
ए,
पाचशे पन्नास पन्नासच्या काढतोय, मोजून आणले का पन्नासच्या लाजतोय.
लाजायचं कशाला? दहा रुपये दिले तरी माल असतोय.
हा घे. हे बोल.
पण आम्ही घेणार नाही.
हे बोल आहे ना तुमचं.
बोलायचं झालं ते.
हॅलो.
पहिले टाकीत ना.
एक दोन तीन चार.
पहिले टाकीत, आता
अजून एक भाऊस आहे साहिल.
आता कसं इथंच घेतात ना दरवेळेला देवाजवळ म्हणून.
जावं बस माणसं बस कसं पॅकिंग करू?
फोटो काढ.
तो काय करणार नाही बघ.
माझा
नाही, मी व्हिडिओ करतो, मी फोटो बिटो नाही करत.
बांधून घेते. काय माहिती माझा फोन त्यांचा ना, त्यांचा माझा घरीच असेल.
नाव बनवून घेतली.
मग खर्च आहे हिचा.
अय, भाऊच्या हाताला दोन बसतील.
दोन बसतील.
बनवून म्हणजे घरी बनवली राखी?
नाही, नाही, ऑर्डर दिली होती.
घरी राखी बघ.
जाऊ दे, सध्या नंतर भेटा करा.
राजेश पवार.
पवार पण टाकायला पाहिजे का?
पवार बघ टाकले बहिणी. ए, दादा ये.
पवार पण टाकायला पाहिजे का?
किती रुपये टाकले बघू दे.
तीनशे.
आणलं का?
तीन नोटी टाक.
दे मामीकडे दे व्हिडिओ.
फोटो काढ.
ते तीन नोटी नसताना टाकायच्या.
बघ आता.
अजून एक टाक, चार टाक.
अजून एक टाक.
चलो झाला चौथा पाऊस पण झालेला आहे.
अरे तू कशाला येतो
फोटो काढ.
कॅमेरा खाली असेल बघा.
ही शिवन्या, शिवन्या बघ कशी ड्रेस घालून
साई तुझ्या काय आली का बाई?
कॅमेरा ओपन करून दे बघू इकडे द्या.
आहे, एकदम टाकाटक. तुम्ही काय घातल्या
असं इकडे थोडंसं टेबल इकडे इकडे.
आता बोल, मगाशी कशी ब्लॉग मध्ये घे, आता बोल.
हा
घेतले ना तुला ब्लॉग मध्ये, आता बोल. अब्बी बोल, भागती क्यू आहे फोटोग्राफर.
बाबा हे कोणी एवढे आहे?
चलो
मी क्रॉस जास्त क्रॉस.
आत्या
लाडका देव भाऊ, लाडका देव भाऊ, लाडकी बहीण आले.
बहीण आली.
भाऊच कुठे?
हे कपडे घालले आहे आहे
कुठे भाऊ?
हा
उघडा आहे
आज वहिनीने खरंच असं हे केलं असेल ना, अजून येईना अजून येईना.
लाडका भाऊ झोपलाय.
अरे आज तेवढं टाइम आहे आता, कधी पण या ना का.
असला टाइम म्हणजे हा कधी पण या नका, तुम्हाला सुट्टी आहे, सरकारी नोकरी आहे तुमची. लाडका भाऊ तेजी रे चेहऱ्याला आज.
केजरीवाल यांनी शरद पवारांची भेट घेतली.
पण इकडे गंभीर आहे.
शरद पवारांची
फुल सिनेमॅटिक घेतो मी सीन बघ असा.
पक्का लाईटी बिटी लावला ना.
आणि सुनीता केजरीवाल यांच्यासोबत बैठक.
आमच्या सगळ्यात लावून लावून ठेवलेले गरम होता अजून
बघा.
अध्यक्ष राज ठाकरेंच्या हस्ते प्रभादेवीमध्ये बालाजी मंदिरात
लाईटी लावून ठेवलं.
अरे गोरे झाले रे.
यावेळी मनसे नेत्यांचीही उपस्थिती.
किती मेहनत करायला लागते.
बाबा.
पैसे राहू दे, नंतर जास्त जाऊ जाऊन
असं दे पैसे नाही
काय मेहनत करतो.
जास्त.
तसं पण ताट रिकामा ना, ताटा नाही पैसे ते बघ दिसतं बघ एक रुपया.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरेंची पदाधिकाऱ्यांसोबत बैठक.
देवीची काहीतरी
हा ते रूपात
त्याचे एकच ना राचाला का कोणी बांधले?
राज्यातील निवडणूक लांबणीवर टाकण्याच्या निर्णयाचा खासदार प्रणिती शिंदेकडून निषेध.
अशा म्हणते का तर राखी बांधली.
निवडणूक आयोगानं कारणं दिलेली आहेत ती किरकोळ आहेत, प्रणिती शिंदेचं वक्तव्य.
अरे गपर मान नको आलो मारीन इथं माझा डोका नका खाऊ द्या राख्यांवरून. दिसत नाही मला असं झालाय.
अरे बांधाची आणायची असते अशी नसतं, आत कळशी आणायची.
मराठ्यांना उभा देश चालवायचे आरक्षण कुठून काढलं? मराठा आरक्षणावरून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संभाजी भिडे
सोपी आहे जास्त.
पाच राख्या बांधल्यास तेवढ्याला.
हो का?
हो का?
पैसे घराला
मागाशी बरोबर चिडले रे, नेमकं व्हिडिओ ना झाली.
दौऱ्यावर टीका.
नुसती मारतय.
लवकर लग्न होऊ दे.
तुझ्या दोन वेळा टोकल्या म्हणजे दोन, माझ्या तीन, माझ्या तीन,
पैसे म्हणजे तुला दोन रुपये दोन
असं आहे का? दोन वेळा डोकला म्हणजे दोन वर्षांनी, तुला तीन वर्षांनी असं आहे का?
माझ्या तीन, एकच भेटून.
भुजबळांनी जरांगेंच्या सभेतील लोकांच्या आकड्यावरून
घ्या ना वरती
तोंड गोड करा, तोंड तोंड गोड करा.
घे तुला थोडीशी. सगळ्यांचं श्रावण का?
मराठा आरक्षणाला विरोध करणारे संभाजी भिडे हे राज्यातील आधुनिक सरदार.
हा कडक त्यांचं नाही श्रावण. तू घरात करत असेल ना?
का आणले बघ, मजा येई, मजा येई, हिची लय मजा आहे आज.
का मागास असा विभाग
कयू
हे बघ काय
सचिन खरात.
हिची लय मजा आहे,
चॉकलेटवर चॉकलेटच भेटतात.
फोटो काढ आपला मोबाईल मध्ये त्या
मजा आहे र. त्यांनी पण कॅडबरी सेलिब्रेशन दिला.
घेतला पाहिजे ना त्याच्या बॅग मध्ये गाडी ना त्याची धुवायला जाईल डायरेक्ट.
हम्म पैसे मागून घेतय.
आहे राहू दे.
तर बघा पैसे मागून घेतलं भाऊंकून. ताटातलं पैसे भाऊनी खिशात ठेवलेलं ते इथं तिथं राहतील म्हणून
कयूच्या खिशात माहिती का म्हणजे धुवायला जातात तसे पॅन्ट चेक नाही केली असं आहे हो.
मागून घेतय.
पाचशे जातील पाचशे धुवायला.
पाचशे पण मागून घेतय.
ठीक आहे चला
भाडा ना भाडा गाडीन येतय त्यांच्या बसून भाऊंच्या. तू
देईन त्याला बाबा.
अरे भावी तुला.
चलो जाओ अभी, गरम जाम आहे.
जामच गरम होतंय ना?
चला आमची बहीण निघालेली आहे.
पडला वाटतं.
चलो निघतो.
खिडकी झाली खिडकी.
चला चला जा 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 जाओ जाओ.
घरातला हाकलवता नको ना, आता काढणार आहे का व्हिडिओ? चला
खाली बघ ना परशील.
छत्री आपली घ्या.
चला बाय बाय. चला जा निघा.
गिफ्ट घालून बघते उद्या आणि फोटो पाठवते तुला.
हा नक्की फोटो पाठव. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गिफ्टला.
सबस्क्राईब करा.
चलो बाय बाय बाय.
जास्त पाऊस असेल काहीच नाही.
मजा आहे जी, एकदम मॅडम सारखी बसणार ऑफिस मॅडम. चलो बाय बाय, जा सावकाश. क्या बाय. तर मित्रांनो आपली लाडकी बहीण गेलेली आहे घरी आणि सर्व भावांच्या राखी बांधलेली. ती म्हणजे घरी नाही, आता गेली मावशीकडे आमच्या आणि मामांची इथं म्हणजे सुकापूरला. तर तिकडे सर्व दादा वगैरे आहेत, त्यांच्या राखी बांधलेली आणि मग नंतर जाईल. यावेळेला मी पण कामावर आणि आमच्या मावशीची मुलं ते पण कामावर होती, तर त्यांनी पण सांगितलं संध्याकाळीच आहे. आणि मी पण बोललो मी कामावरून संध्याकाळी, मग तिला बोललो का संध्याकाळीच आहे. मग तिला इथून आता तिकडं परत आता वाजले तर आठ, आता तिकडं जाऊन परत तिला दहा वाजतीलच. कारण ती फर्स्ट टाइम तिच्यासोबत असं म्हणजे झालं आहे का पहिले ती इकडे यायची सकाळी, म्हणजे दुपारी दुपारच्या टायमात इकडे यायची आणि नंतर मग ती जायची मावशींच्या तिकडं. तर आता ती गेलेली तिकडं, उशीर झालेला आहे तिला पण. आणि मी पण जेवून घेतो, भूक लागली मला पण, टॅबलेट्स घ्याय खायचे आहेत कारण माझी तब्येत जाम डाऊन आहे कालपासून. तर बघू उद्या गेलो तर डॉक्टरकडे जाईन मित्रांनो. आता मी घेतोय जेवून. तर जेवायला काय स्पेशल बनवले बघू. श्रावणी सोमवार तिसरा. तसं पण मी व्हेजिटेरियन झाले, वर्ष होईल मला नवरात्रामध्ये का मी नॉनव्हेज पूर्ण खायचा बंद केला आहे. तर मी सो कुठे पहिले मागच्या वर्षी मी खात होतो मच्छी मटण, तेव्हा मी चिंबोऱ्यांना मच्छी पकडण्यासाठी सगळीकडे जायचो. तर ते ब्लॉग यावेळेला मी टाकलेले नाहीत, कारण की मी खायचं बंद केले तर मला पकडायला जायची पण इच्छा होतच नाही. तर बघू आता जेवायला काय बनवलं आहे. काय काय मस्त कसल्या या कसल्या वड्या आहेत मम्मी,
वड्या
अशा बनवल्यात आलू आलूच्या वड्या.
गडबडीत आपल्या कशा बनवल्या
तर आलूच्या वड्या बनवलेल्या आहेत आज मस्त. आता कसा बिरड्याचा सीझन आलाय ना, तर पूर्ण श्रावण महिन्यात हीच भाजी फेमस, बिरडा मस्त.
चव लागतं या महिन्यात बेवड्याला, माहिती आहे का?
हो का,
मग एरवी एरवी चव येतच नाही पण अर्धे गरम करता अर्धे
पण मजा वाटतं श्रावण महिन्यात खायला. मग इतर आपण इतर मोसममध्ये म्हणजे उन्हाळा असेल किंवा हिवाळा असेल त्यावेळेला तुम्ही बिरड्याची भाजी खा, मजा वाटत नाही. पण जेव्हा श्रावण महिना चालू होतो आणि श्रावण महिन्यामध्ये गणेश उत्सव असेल, पिठोरी अमावस्या असतील, अशा सणांच्या दिवशी या भाजीला जास्त मान असताना ही भाजी सगळ्या घरोघरी हीच भाजी असते. श्रावण महिन्यात हीच भाजी असते बिरडा. तर खाण्यासाठी एकदम मस्त या महिन्यातच तिला चव लागते. नंतर इतर महिन्यात मला तर ती खायला म्हणजे नाही आहे, कारण की तिच्यामुळे मला त्रास होतो, तर मी खात नाही. चलो तर फ्रीजमध्ये का ठेवली
ते काय हारले मग एवढं कशाला?
असं आहे का? चलो बनाव जेवण.
चला ताट घे.
हा जेवण, चल भूक लागले मला.
मला पण.
मी पण तेलकट खाणार नाही जास्त. मस्त आलूची वडी, बेरडा, पापड आणि वरण भात. तर या मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो रक्षाबंधनचा दिवस झालेला आहे, राखी बांधून बहीण गेलेली आहे, माझं पण जेवण झालेलं आहे. आणि आता कसली वेळ आलेली आहे तुम्हाला पण माहीतच आहे. तर मी मित्रांनो करतोय ब्लॉग एंड. तर आज रक्षाबंधनच्या निमित्ताने माझी लाडकी बहीण, माझे भाऊ त्यांच्या त्यांनी राख्या बांधल्या, तर हे सर्व तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची घंटा पण वाजवत जा जरा. चला तर ब्लॉग करतोय.